आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज संध्याकाळी सात वाजल्यानंतर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेली आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीखची वाट पाहत होते, परंतु आज सरकारच्या माध्यमातून अधिकृत अशी तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितली आहे. बघा काय बोललेले आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ते तुम्ही स्वतः पाहून घ्या. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज मिळणार आहे. तर काही दिवसांपूर्वीच तुम्हाला पंतप्रधान महाकिसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून दोन हजार रुपये मिळाले असतानाच ही एक आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे आज संध्याकाळी सात वाजता दोन हजार रुपये मिळणार आहे. लक्षामध्ये घ्या, काही तांत्रिक अडचणीमुळे आज संध्याकाळी सात वाजता जर ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली नाही तर उद्या सकाळपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये टोटल दोन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. आज एका मिनिटापूर्वीच एक महत्त्वाची बैठक मुख्यमंत्री साहेबांची पार पडली होती. त्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय जारी झाला आहे. अनेक शेतकरी बांधव पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये कधी मिळणार बघा अशी चर्चा सुरू होती. ही माहिती ही तक्रार जेव्हा मुख्यमंत्री साहेबांकडे गेली तेव्हा त्यांनी तात्काळ कृषी विभागाला महत्त्वाचे आदेश दिले आहे. त्यामुळे आज फक्त चौदा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज संध्याकाळी रक्कम जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. तुम्हाला आठवत असेल की सुरुवातीला तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये टोटल तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायचे होते, परंतु तसे झाले नाही. त्यामुळे आता अर्जंट आज रात्री सात वाजल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज पण यायला सुरुवात होणार आहे. तर बघा, सर्वात आधी चौदा जिल्ह्यांची निवड सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. काही शेतकरी बांधवांना आता मोबाईलवर मेसेज पण येणार आहे. लक्षामध्ये घ्या, ज्या शेतकऱ्यांनी त्यांचे आधार कार्डला लिंक केलेलं आहे मोबाईल नंबरला, त्या शेतकऱ्यांच्या मोबाईलमध्ये बघा एक मेसेज येणार आहे, म्हणजे की क्रेडिट असे नाव लिहिलेले असेल, म्हणजे की दोन हजार रुपये क्रेडिट तुमच्या खात्यामध्ये झालेले असणार. बघा, त्यामुळे आज शेतकऱ्यांची चिंता दूर झालेली आहे. कारण बघा, आजपासून संध्याकाळच्या सात वाजल्यापासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेची रक्कम मिळणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितली आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बघा बँक खात्याशी लिंक केले आहे त्यांना हा हप्ता मिळणार आहे. दोन ऑगस्ट रोजी शेतकरी बांधवांना पंतप्रधान महाकिसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दोन हजार रुपये जमा झाले आहे. हे पैसे फक्त आता लक्षामध्ये घ्या, या चौदा जिल्ह्यामध्ये अगोदर जमा झाले होते. त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेचे पण रक्कम आता याच चौदा जिल्ह्यामध्ये वितरित करण्याचा निर्णय शासनामार्फत घेण्यात आलेला आहे. आता बघा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यामध्ये बघा एवढा टाईम का लागला तर लक्षामध्ये घ्या, नमो शेतकरी योजनेमध्ये एवढा टाईम यामुळे लागला की लाडकी बहीण जी काय योजना आहे या लाडकी बहीण योजनेमुळे निधीची कमतरता भासली होती, निधीची कमतरता आली होती, त्यामुळे तुम्हाला लवकर हप्ता मिळाला नाही. परंतु आता लक्षामध्ये घ्या, निधीची उपलब्धता झालेली आहे, त्यामुळे आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये संध्याकाळी सात वाजता रक्कम जमा होणार असल्याची माहिती बघा शासनाने दिलेली आहे. आता लक्षामध्ये घ्या, या योजनेसाठी एक महत्त्वाची सूचना अशी केली आहे, या योजनेचा लाभ, या योजनेचा फायदा कुटुंबामधील फक्त एकाच व्यक्तीला मिळणार आहे. बघा, त्यामुळे उद्या मिळणारा नमो शेतकरी योजनेचा हप्ता म्हणजे की लक्षामध्ये घ्या, उद्या सकाळपर्यंत बघा किंवा आज संध्याकाळपर्यंत हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे. म्हणजे बघा, संध्याकाळी तर हप्त्याचे वितरण सुरू होणार, पंच्याऐंशी टक्के शेतकऱ्याला आज संध्याकाळीच हप्ता मिळणार, परंतु उद्या देखील काही शेतकऱ्याला हप्ता मिळणार. म्हणजे बघा, जो आज हप्ता मिळणार आहे तो घरामधील फक्त एकाच व्यक्तीला लाभ मिळणार. म्हणजे की बघा, बऱ्याच कुटुंबामध्ये असे वातावरण घडलेले आहे की मुलाच्या नावावर दोन एकर जमीन, मुलीच्या नावावर दोन एकर जमीन, बायकोच्या नावावर दोन एकर जमीन, असे टोटल मिळून बघा वडिलाच्या नावावर दोन एकर जमीन, आता असे टोटल मिळून आठ एकर जमिनीचे या ठिकाणी तुकडे करण्यात आलेले आहे. त्यामुळे असे चालणार नाही, सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. घरामधील जो शेतकरी व्यक्ती असेल, जो प्रमुख असेल, त्याच व्यक्तीला सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम मिळणार आहे. म्हणजे की एकाच व्यक्तीला सरकारच्या माध्यमातून रक्कम मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारने दिली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आता तुम्हाला तर हप्ता मिळणारच, पण त्यापूर्वी सर्वात महत्त्वाचं लक्षामध्ये घ्या, सर्व बँकांमध्ये हा हप्ता मिळणार नाही, काही विशिष्ट बँकांमध्येच हा हप्ता मिळणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. आता लक्षामध्ये घ्या, या चौदा जिल्ह्यांची यादी आणि या आठ बँकांची यादी, फक्त या चौदा जिल्ह्यामध्ये राहणारे शेतकरी आणि आठ बँकेमध्ये पासबुक असलेले शेतकरी, खाते असलेले शेतकरी या लाभासाठी आता पात्र असणार आहे. चला तर आपण सर्वात अगोदर त्या आठ बँकांची यादी पाहून घेऊया. तर बघा, त्यामधील पहिलीच बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, म्हणजे की जिला एस बी आय म्हणतात. बघा, आता bank of Maharashtra, bank of India आणि H D F C bank, जिल्हा मध्यवर्ती bank, Kotak Mahindra bank, Indian bank आणि बँक ऑफ बडोदा. आता लक्षामध्ये घ्या, या आठ बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर सरकारच्या माध्यमातून आज संध्याकाळी सात वाजता जो निधी हस्तांतरित करण्यात येणार आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती स्वतः पत्रकारांनी बघा मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. बघा, या आठ बँकांमध्ये सर्वात आधी या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. बघा, state bank of India, S B I ही सर्वात मोठी सरकारी बँक असल्यामुळे या बँकेमध्ये सर्वात अगोदर सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होणार आहे. लक्षामध्ये घ्या, एस बी आयमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर सरकारच्या माध्यमातून ही रक्कम मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुमचे खाते महाराष्ट्र बँकेमध्ये असेल आणि ते आधार कार्डला लिंक केले असेल तर तुम्हाला देखील हप्ता मिळणार. नमो शेतकरी योजनेचा हप्ता दर चार महिन्यांनी येतो, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आधार कार्डला जोडले आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्तात्रय राव भरणे बघा यांची नुकतीच बघा एका मिनिटापूर्वी महत्त्वाची बैठक झाली असून या बैठकीमध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय आज जाहीर झालेला आहे. परंतु शेतकऱ्यांना एक छोटंसं काम करावं लागणार, तेव्हा ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. बघा, काही महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. काही असे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. आता ते महत्त्वाचे जिल्हे म्हणजे की लक्षामध्ये घ्या, त्यामधील जे काही जिल्हा आहे तो म्हणजे की हिंगोली पण आहे, अमरावती आहे, वाशिम आहे. आता लक्षामध्ये घ्या, अमरावती आणि वाशिम जिल्ह्यामधून जर तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहत असाल तर आज सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यानंतर अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, जालना आणि छत्रपती संभाजीनगर. बघा, जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल तर लक्षामध्ये घ्या. आता बघा, बीड, नांदेड, धाराशिव, परभणी आणि लातूर ह्या जिल्ह्यांचा समावेश सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. बघा, जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल, बघा बँकांच्या यादीमध्ये असेल तर आज सरकारच्या माध्यमातून तुम्हाला हप्ता रक्कम मिळणार आहे. लक्षामध्ये घ्या, मागील वेळी नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळताना बरेचसे काही घोटाळे झाले होते. बघा, आपण सांगितल्याप्रमाणे घरामधील एकाच व्यक्तीला हे लाभ मिळणार असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. आता शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, आपण जिल्ह्यांची यादी व बँकांची यादी पाहिली आहे, परंतु बघा सर्वात मोठा प्रश्न शेतकरी बांधवांचा आहे आणि दोन महत्त्वाचे कागदपत्रे नेऊन, दोन महत्त्वाचे डॉक्युमेंट नेऊन तुम्हाला एक अर्ज करायचा आहे, तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. आता तो कोणता अर्ज करायचा आहे ते एकदा पाहून घ्या. तर लक्षामध्ये घ्या, बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या की नमो शेतकरी योजनेमध्ये तीन हजार रुपयाची वाढ झाल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये मिळणार. तुम्हाला तीन हजार रुपये नाही, दोनच हजार रुपये मिळणार. परंतु लक्षामध्ये घ्या, अजून असे पण फिक्स झालेलं नाही की दोनच हजार रुपये मिळणार, तीन हजार रुपये पण मिळू शकतात. आता लक्षामध्ये घ्या, तुम्हाला दोन कागदपत्रे नेऊन सर्वात प्रथम ई के वाय सी करून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, कोणत्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. कसल्याही प्रकारे तुमचा निधी तीन हजार रुपये मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली नाही, परंतु तीन हजार रुपये मिळू शकतात असे या ठिकाणी एक अंदाजा लावण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.